मंडळी नमस्कार. आपली रीडिंग मास्टरची सिरीज रीडिंग मास्टरची सिरीज चालली आहे आणि आज आहे डे ट्वेंटी फोर. ओके, चला आजचे शब्द बघूया काय आहेत ते. बघा, जेव्हाही स्पेलिंगमध्ये जेव्हाही स्पेलिंगमध्ये टी एच आणि आर टी एच आणि आर हा सोबत आला त्यावेळेस याचा उच्चार होतो थ्र, थ्र. ठीक आहे, टी एच आणि आर सोबत आला त्यावेळेस याचा उच्चार होतो थ्र. मग बघा, थ्र ओ थ्रो, थ्र ओ थ्रो, थ्र अस्ट थ्रस्ट, थ्र अस्ट थ्रस्ट, थ्र ओट थ्र ओट थ्रोट थ्रोट, थ्र एड थ्रेड, थ्र एड थ्रेड, थ्र ऑब थ्रॉब, थ्र ऑब थ्रॉब, थ्र अस सॉरी थ्र अश थ्रश, थ्र अश थ्रश. ओके, रिपीट करू. थ्र ओ थ्रो, थ्र अस्ट थ्रस्ट, थ्र ओट थ्रोट, थ्र एड थ्रेड, थ्र ऑब थ्रॉब, थ्र अश थ्रश. ओके, हां मित्रांनो बघा आता काय की जेव्हाही स्पेलिंगमध्ये एस एच आणि आर एस एच आणि आर सोबत आला तर याला म्हणायचं श्र, श्र. ओके, मग बघा, श्र इम श्रीम, श्र इम श्रीम, श्र इंक श्रिंक, श्र इंक श्रिंक, श्र एड श्रेड, श्र अब श्रब, श्र अब श्रब, श्र ई श्री आणि इतका वल, श्रीवल किंवा श्रीवल. ओके, श्रीवल. श्र अग श्रग, श्र अग श्रग, श्र अंक श्रंक, श्र अंक श्रंक, श्र अँक श्रँक. ठीक आहे, रिपीट करू. बघा, श्र इम्प श्रिम्प, श्र इंक श्रिंक, श्र एड श्रेड, श्र अब श्रब, श्र ई आणि वल श्रीवल, श्र अग श्रग, श्र अंक श्रंक आणि श्र अँक श्रँक. ठीक आहे, चला सेंटेन्स बघूया. He threw the thread into the shrub. He threw the thread into the shrub. The shrimp began to shrivel in the sun. He threw the thread into the shrub. The shrimp began to shrivel in the sun. ठीक आहे, आजसाठी एवढंच. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.